श्री बालाजी विद्या प्रबोधिनी मंडळ संचलित सौ MU करोडपती इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये उत्साहाच्या व मंगलमय वातावरणात आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष UH करोडपती, संस्थेच्या संचालिका मंगला करोडपती, सचिव माननीय डॉक्टर सचिन बडगुजर, संचालक डॉक्टर केतन करोडपती, तसेच सदस्या राधिका बडगुजर व प्राजक्ता बडगुजर, प्राचार्या कुमारी स्वाती बलखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी सरस्वती पूजन व विठ्ठल रुक्मिणी पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. इयत्ता सातवी व आठवीच्या विद्यार्थिनींनी विठ्ठल भक्तीवर आधारित सुंदर असे नृत्य केले. अध्यक्ष UH करोडपती यांनी आषाढी एकादशीलाच पंढरपूरला का जातात याची गोष्ट सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्राचार्य स्वाती बलखंडे यांनी संत गोरा कुंभाराची गोष्ट सांगून विठ्ठलाच्या भक्तीची महती सोप्या शब्दांमध्ये स्पष्ट केली. तदनंतर विठ्ठल माऊलींची मूर्ती पालखीत स्थापन करून शाळेच्या परिसरामध्ये मोठ्या जल्लोषात पालखी सोहळा संपन्न झाला. विद्यार्थी वारकरी वेशभूषेत टाळ, मृदुंग तसेच तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झाले. वारीमध्ये झेंडे, विठ्ठल रुक्मिणी, वारकरी, लेझिम, ढोल या सर्वांमुळे शालेय वातावरण पंढरीमय झाले होते. अशा प्रकारे विठुरायाची वारी काढून विद्यार्थ्यांना व समाजास एक संदेश देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सुवर्णा पाठक तर आभार प्रदर्शन सौ छाया पाटील यांनी केले. कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.